काही गोष्टी अशा असतात जे आपल्याला कुणी शिकवत नाही, ते आपण आपल्या अनुभवातूनच शिकतो. तुमच्यासोबत मी अशा काही टिप्स सांगणार आहे ज्या गोष्टी आपण आपल्या अनुभवातून शिकलेलो असतो आणि शिकणारही असतो. त्यातली पहिली टिप्स म्हणजे सकाळी लवकर उठायचं. लहानपणी आई सांगायची लवकर उठा, लवकर उठला, अभ्यास केला तर आपल्याला परीक्षेत पण मार्क चांगले मिळतात किंवा मग आपले सगळे कामे पण होतात. तर जुनी म्हण आहे बघा, लवकर निजे आणि लवकर उठे. तर सकाळी लवकर उठण्याचा हाच फायदा आहे. तुम्ही एक 8 दिवस सकाळी लवकर उठून बघा, मग तुमच्या लक्षात येईल. कारण सकाळी आपण जर लवकर उठलो सगळ्यांच्या अगोदर तर आपल्याला अर्धा एक तास जरी स्वतःसाठी मिळाला तर त्यावेळेत आपले किती कामे होतात. समजा तुम्हाला आपण नवीन काहीतरी करायचं आहे आपल्याला, तर आपण काय म्हणतो, माझ्याकडे वेळच नाही. मग तुम्ही सकाळचा अर्धा तास तुमच्यासाठी वेळ काढला तर पुढे अर्धा तास तुमचं ते काम तुमचं होणार आहे. तर मग सकाळी लवकर उठायची गरज सगळ्यात चांगली सवय आहे. म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला जे आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते सकाळी पहिलं करून घ्यायचं. आपलं कामाचं नियोजन नसतं, मग आपण आपलं जे महत्त्वाचं काम आहे आपण बाकीच्या कामांना प्रायोरिटी जास्त देतो, मग आपलं जे महत्त्वाचं काम आहे ते होतच नाही. त्यासाठी काय करायचं, सकाळी आपण उठल्यावर आपलं ब्रश वगैरे झाल्यावर, व्यायाम वगैरे झाल्यावर पहिलं काम करायचं आपलं सगळ्यात जे दिवसाचं महत्त्वाचं काम आहे ते स्वयंपाक काय करायचा. सकाळी काय होतं, घाई गडबडीत आपण भाजीचं नियोजन नसतं, भाजी काय करू भाजी काय करू याच्यात आपला अर्धा एक तास निघून जातो, मग स्वयंपाकालाही उशीर होतो. मग या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यांनी आपल्याला वेळ मिळत नाही. तर तुम्ही 8 दिवसाचं नियोजन नका करू, पण तुम्ही एक उद्याचं दुसऱ्या दिवशीचं तर नियोजन करून ठेवू शकता. सकाळी आपल्याला कुठली भाजी करायची, काय करायची, कोणाला काय आवडतंय या हिशोबाने आपण आदल्या दिवशी उद्याचं नियोजन करून ठेवा. त्यामुळे तुमचा 1-1.5 तास किंवा अर्धा तास नक्कीच वाचेल. तर चौथा पॉईंट सगळ्यात महत्त्वाचा माझ्यासाठी तरी, तुमच्यासाठी आहे की नाही तुम्ही पण मला सांगा कमेंट करून. आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपण जर स्वतःला महत्त्व दिलं, स्वतःची काळजी केली तर दुसरीही आपल्याला तितकंच महत्त्व देतो. त्यामध्ये येतं थोडासा व्यायाम, 5 मिनिटाच्या व्यायामाने सुरुवात करा तुम्ही, 15 मिनटं अर्ध्या तासाच्या व्यायामापर्यंत जा. त्यानंतर स्किन केअर. आपण गृहिणी असतो, आपण दिवस दिवस चेहरा वॉश करत नाही, म्हणजे चेहरा धुत नाही. सकाळी उठलो, सकाळी एकदा चेहरा धुतला, सकाळचं आवरलं की थेट संध्याकाळी. तर नवीन नवीन सुरुवातीला ज्या मुलींचे लग्न झालेले असतात त्या आवरतात, 4 वाजता आवरतात, संध्याकाळी आवरतात, फ्रेश होतात. पण आपण काय नंतर मुलं झाल्यावर सगळ्या संसारात प्रपंचात इतकं गुंतून जातो का आपल्याला त्या स्किनकडं लक्ष द्यायची गरज म्हणजे आपण लक्षच देत नाही. मग काय होतं, आपल्या चेहऱ्यावर डार्क सर्कल येतात, पिंपल येतात. तर या सर्व गोष्टी पण खूप महत्त्वाच्या असतात त्यासाठी. आणि केसांची पण काळजी घेणं खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण 35 किंवा 40 पार करून जातो त्यानंतर आपल्या केसांची गळती खूप व्हायला लागते, केस पांढरे व्हायला लागतात. मग आपण हे सुरुवातीपासूनच जर सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर आपला म्हणजे आपले ओव्हरऑल हेल्थ पण छान राहते, आपला चेहरा छान राहतो, आपली स्किन पण छान राहते आणि व्यायाम केल्यामुळे आपली फिगरही खूप छान राहते.
आणि मी आणखीही ऑनलाईन क्लासेस करते. मला नवीन त्याच्यात काय शिकता येईल, मला नवीन त्याच्यात काय करता येईल. म्हणजे मी ब्लाऊज शिवते ते घरातून, त्यामुळे मला जे मी दुसऱ्यांचे पण क्लास घेते ते पण मी ऑनलाईन घेते, कारण माझ्यासारख्याच गृहिणी खूप असतील तर त्यांच्यासाठी मी ऑनलाईन क्लासेस पण घेते. तर मग आपण शिकायला वय नसतं, तुम्ही कितीही शिकला तर त्यासाठी दिवसातून काहीतरी एक गोष्ट नवीन शिका. तुम्ही पुस्तक वाचा, तुम्हाला रांगोळी शिकायची रांगोळी शिका, मेहंदी काढायची मेहंदी काढा, पण काहीतरी एक गोष्ट नवीन शिका. त्याचा आत्मविश्वास कसा असतो हे सांगायला नको आहे मला, करून पहा तुम्ही. त्यामुळे आपल्याला काय होतं, संध्याकाळी एकदम फ्रेश वाटतं, काहीतरी नवीन केल्यासारखं, काहीतरी करून दाखवल्यासारखं असं वाटतं आपल्याला. आणि शेवटी तुम्हाला मी एकच सांगेल, आपण काहीही करू, घरकाम करा, व्यवसाय करा किंवा तुम्ही काहीही करा किंवा करूही नका, पण त्यामध्ये समाधान असणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तुमच्याकडं खूप पैसा आहे, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहे, पण समाधानच नाही, मग त्या गोष्टींचा उपयोग काय होणार? त्यासाठी माणसाला समाधान असणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आनंदी राहायसाठी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला समाधान असलं. कोणाचा राग, कोणाचा द्वेष, कोणाची बरोबरी या सगळ्या गोष्टीत पडायचं नाही. कोण काय म्हणतंय, कोण काय नाही म्हणत, कोणाची बरोबरी करायची, कोणाचं काय करायचं, यामध्ये या झंझटमध्ये अजिबात पडायचं नाही. आणि आपलं मानसिक समाधान कुठल्या गोष्टीत आहे त्या गोष्टी करायच्या. तर मला जे वाटतात ते मी छोटे छोटे गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा.